आपल्याला अत्यंत जबाबदारीने सांगतो आहे, कुठलीही ऑफर कुठलीही ऑफर भारतीय जनता पार्टीने सुशीलकुमार शिंदेजी किंवा प्रणितीताई शिंदे शिंदे ते आमचे चांगले मित्र आहेत, ते आमचे पारिवारिक त्यांचे संबंध आहेत, पण अशी कुठलीही ऑफर आम्ही त्यांना दिली नाही आहे. आणि चुकीच्या बातम्या या वर्तमानपत्रातनं आणि मीडियाच्या माध्यमातून जात आहे. भारतीय जनता पार्टीने कुठलीही ऑफर प्रणितीजी किंवा सुशील कुमारजीला दिली नाही आहे.
साहेब, हे पहिल्यांदा पहिल्यांदा बोलत नाहीयेत, एक मिनिट, पहिल्यांदा सांगत नाहीये.
बातमी बातमी लागली नाही की ॲक्च्युली.
दोन हजार एकोणीसच्या निवडणुकांच्या आधी सांगितलं होतं, माझ्या ताकदीचा नेत्यांना ऑफर दिली आहे, आत्ताही पुन्हा सांगतायत. मग स्वतःची किंमत वाढवून घेण्यासाठी आहे की फक्त खरंच ऑफर दिल्या जात आहे?
मी जबाबदारीनं राज्याचा अध्यक्ष म्हणून सांगतो आहे की कुठलीही ऑफर, भेटी होणं एक गोष्ट वेगळी आहे. माझी भेट दोन तीनदा झाली मधल्या काळात, भेटी होणं वेगळा, पण पक्षामध्ये अशी कुठली ऑफर.